नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज सव्वीस ऑगस्ट सोमवार सकाळच्या साडेसहा वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या उजनी धरणाच्या अपडेटनुसार आपण उजनी धरणामध्ये असलेल्या पाण्याच्या पातळीविषयी अधिक माहिती जाणून घेऊ. त्यापूर्वी आवर्जून सांगायची गोष्ट म्हणजे काल संध्याकाळी पंढरपुरातील ऐतिहासिक अशा असलेल्या दगडी पुलावर यावर्षी तिसऱ्यांदा पाणी आलेलं असून यावेळेस तिसऱ्यांदा दगडी पूल पाण्याखाली गेलेला आहे. वीर धरणामधून नीरा नदीमध्ये होत असलेल्या मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग, त्याचबरोबर पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरात झालेल्या जोरदार पावसामुळे उजनी धरणामध्ये येणाऱ्या मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग व त्याचमुळे उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात आलेला मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग, या सगळ्यांच्या एकत्रित विसर्गामुळे भीमा नदीला पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याचमुळे पंढरपुरातील असलेला ऐतिहासिक असा दगडी पूल यावेळेस तिसऱ्यांदा पाण्याखाली गेले. आत्ताच सकाळी साडेसहा वाजता हाती आलेल्या माहितीनुसार खडकवासला धरणामधून काल संध्याकाळी अकरा वाजल्यापासून एकतीस हजार तीनशे पन्नास क्युसेक पाण्याचा विसर्ग हा मुठा नदीमध्ये होतोय. त्याचबरोबर पानशेत धरणामधूनही आठ हजार नऊशे क्युसेकपेक्षा जास्त पाण्याचा विसर्ग हा होत असून वीर धरणामधून नीरा नदीमध्ये जवळपास एकाहत्तर हजार तीनशे एकोणपन्नास क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग हा आज सकाळी साडेसहा वाजता होतो. या मोठ्या प्रमाणात होत असलेल्या विसर्गामुळे उजनी धरण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक होत. आत्ताच सकाळी साडेसहा वाजता हाती आलेल्या माहितीनुसार काल दिवसभरात सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात अत्यल्प पावसाची नोंद झालेली आहे. त्याचबरोबर उजनी धरण क्षेत्रातही अत्यल्प पावसाची नोंद झालेली असून आजपर्यंत तीनशे एकोणऐंशी मिलीमीटर एवढा पाऊस उजनी धरण व परिसरात झालेला आहे.
परिसरात झालेला आहे.
आज सकाळी साडेसहा वाजता उजनी धरणामधील एकूण पाणीसाठा हा एकशे अठरा पॉईंट अठ्ठ्याहत्तर टी एम सी एवढा झालेला आहे. त्यामधील पंचावन्न पॉईंट बारा टी एम सी एवढं पाणी हे उपयुक्त पाणीसाठा आहे. तर उजनी धरणातील आज सकाळी साडेसहा वाजता पाण्याची पातळी ही एकशे दोन पॉईंट एकोणनव्वद टक्के एवढी झालेली आहे. काल सातारा व पुणे जिल्ह्याला रेड अलर्ट दिला होता. काल सकाळी बारा वाजेपर्यंत पुणे जिल्हा व सातारा जिल्ह्याला पावसाने चांगलंच झोडपलं होतं. त्याचबरोबर पाठीमागील दोन दिवसापासून पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरात पावसाने मोठा तडाखा दिलेला आहे. त्याचमुळे आज सकाळी साडेसहा वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या विसर्गामध्ये मोठी वाढ झालेली असून सत्याहत्तर हजार सातशे पंचावन्न क्युसेक एवढा मोठा विसर्ग हा दौंड येथून उजनी धरणामध्ये होतोय. त्याचबरोबर उजनी धरण प्रशासनाने दिलेल्या निर्देशानुसार काल संध्याकाळी दहा वाजल्यापासून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सत्तर हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग होत असून हा उजनीमधील सत्तर हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग आणि वीर धरणामधून येणारा एकाहत्तर हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग हा जवळपास एक लाख चाळीस हजारापेक्षा जास्त पाण्याचा विसर्ग हा भीमा नदीमध्ये होतोय. त्याचमुळे पंढरपुरातील असलेला ऐतिहासिक असा दगडी पूल पाण्याखाली गेलेला आहे. भीमा नदीकाठच्या गावांना कालपासूनच उजनी धरण प्रशासनाने पुराच्या संदर्भात इशारा दिलेला होता. तर पावसाची परिस्थिती अशीच राहिली तर उजनी धरण प्रशासनाने दिलेल्या निर्देशानुसार उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये होणाऱ्या विसर्गामध्येही वाढ करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर नीरा नदीच्या खोऱ्यातही पावसाचं प्रमाण असंच राहिल्यास वीर धरणामधून होणाऱ्या विसर्गामध्येही वाढ करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आलेलं आहे. आत्ताच हाती आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामधून सीनामाडा डाव्या कालव्यामध्ये एकशे पंच्याहत्तर क्युसेकच्या विसर्गाने पाणी सोडण्यात येत आहे. त्याचबरोबर दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही ऐंशी क्युसेकच्या विसर्गाने पाणी सोडण्यात येत असून उजनी धरणामधून बोगद्यामध्ये दोनशे क्युसेकच्या विसर्गाने पाणी सोडण्यात येते. त्याचबरोबर मुख्य कॅनलमध्येही सोळाशे क्युसेकचा विसर्ग असून आपल्याला आधीच सांगितल्याप्रमाणे उजनी धरणामधून भीमा नदीमध्येही सत्तर हजार क्युसेकच्या विसर्गाने पाणी सोडण्यात येत आहे. असा एकूण उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये एकाहत्तर हजार सहाशे क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग होतोय. दर्शको, या पाठीमागील दोन दिवसांपासून होत असलेल्या मोठ्या मुसळधार पावसामुळे पुणे शहरातीलही बरेच पूल पाण्याखाली गेलेले आहेत. त्याचबरोबर पुणे शहराला दुसऱ्यांदा पुराचा फटका बसलेला आहे. दर्शको, या उजनी धरणाविषयीच्या त्याचबरोबर पंढरपुरातील पुराच्या पाण्याविषयीच्या महत्त्वाच्या अपडेट आम्ही वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाचे अपडेट मिळवण्यासाठी, त्याचबरोबर पंढरपूर येथील असलेल्या पुराच्या पाणी पातळीविषयीच्या अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.